नमस्कार, Jalgaon Garjana Live YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. Jalgaon Garjana Live YouTube channel आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. पहुर येथील रहिवासी ॲडव्होकेट संजय दादा पाटील नेहमीच पहुर कसबी येथील जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा व जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेला नेहमीच मदत करीत असल्याने ॲडव्होकेट संजय दादा पाटील यांचा वाढदिवस शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप बावस्कर व अनिल भाऊ जाधव यांनी पहुर कसबी येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत साजरा केला. यावेळी ॲडव्होकेट संजय दादा पाटील यांचा सत्कार शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दिलीप बावस्कर व किरण जाधव तसेच शाळेतील शिक्षकांनी केला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांना बिस्किटे वाटप करण्यात आली. तसेच यावेळी शाळेतील शिक्षक व गावातील विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. ॲडव्होकेट संजय दादा पाटील यांनी वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
या ठिकाणी या छोटेखानी कार्यक्रमाच्या माध्यमातून दोन शाळांतर्फे माझा सत्कार करण्यात आला. खरं म्हणजे कालपासून दिलीप असेल, आमचा छोकरा अनिल असेल, यांनी पुढाकार घेऊन त्या ठिकाणी अनेकविध ठिकाणी वाढदिवस साजरे करण्यात आले. मित्रांनो, वाढदिवस हे एक निमित्त आहे, परंतु आपल्याशी हितगुज करण्याची संधी मला शाळेने दिली, त्याबद्दल मी शाळेचे आभार मानतो. आमचा पोरगा जो आहे दिलीप, आज अनिल काही कामानिमित्त बाहेर गेलेला आहे, परंतु खूप उत्साह ज्याला आपण म्हणूया, मग कुठलंही काम असेल, गावातली सफाई असेल, आपल्या उत्कर्षासाठी, आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी मदतीचा हात ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल त्या त्या ठिकाणी दिलीपचा आणि अनिलचा निश्चितपणे पुढाकार असतो. मी खरं म्हणजे सर आपल्यालाही धन्यवाद देईन की आपल्याला मदतीसाठी कुठे जाण्याची गरजच नाही. हे जे लोक आहेत, आमचा दिलीप, अनिल, किरण असेल आणि या शालेय व्यवस्थापन समिती एकंदरीत जे काही आपले सन्मान्य सदस्य आहेत ते आपल्याला देण्याला तयार आहे. आपण होय घेता घेता देणाऱ्याचे हात असं जे म्हटलं जातं, तर निश्चितपणे द्यायला तयार आहे. पण मी एक आपल्याला विनंती करेन, मी आमच्या माता भगिनींना विनंती करेन, इथे उर्दू शाळेचे आमच्या मुले आहेत, आपलेही मुलं या ठिकाणी मराठी शाळेचे आहेत, तर मी साऱ्यांना विनंती करेन की आपणच खऱ्या अर्थाने त्यांचे पालक आहात. कारण अनेकविध पालक जे आहेत बिचारे, ते सकाळी कामासाठी, कामाच्या माध्यमातून कामावर निघून जातात आणि या विद्यार्थ्यांना आपल्या स्वाधीन करून जातात. मी आज काही जे मी ग्रामीण भागातला आहे, आपण सारेच ग्रामीण भागातले आहोत, जी काही जडणघडण होते त्यात गुरुजनांचा वाटा हा खूप मोलाचा असतो, मोठा असतो. मित्रांनो, मोबाईलचं वेड आपल्याला आहेच, किंबहुना ते असलंही पाहिजे, परंतु त्यातही कुठेतरी प्रमाणशीर ते असलं पाहिजे. केवळ मोबाईल दिवसभर चॅटिंग ते मात्र करू नका. आपल्याला सन्माननीय शिक्षक वर्ग लाभलेत. आता हे आमच्या भगिनींचं कौतुक आहे, त्या कुठून आल्या आहेत? आज आपल्याकडे शिक्षिका म्हणून त्या कार्यरत आहेत, विद्यमान शिक्षिका म्हणून त्या आपल्या इथे विद्यादानाचं पवित्र कार्य करतात. आमच्या अंगणवाडीच्या माता भगिनी आहेत, त्यांनाही संसार आहे, परंतु आपल्या भविष्याची जाण ठेवून मुलाचं योगदान ही सारीच मंडळी देत असतात. मी आपल्याला विनंती करेन की आपल्याकडनंही आपल्या पालकांच्या काही अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी गुरुजनांच्या माध्यमातून जेवढं आपल्याला घेता येईल आणि जेवढा अभ्यास करता येईल तेवढा अभ्यास करा. आणि TV जरूर पहा सगळेच आपण. तुम्ही TV पाहता का घरी? कोणते कार्यक्रम पाहता? कोणते कोणते पाहता?
पिक्चर फक्त.
अनेक विविध कार्यक्रम टीव्हीवरती असे आहेत. अनेक जे काही थोर व्यक्ती आपल्याकडे होऊन गेल्यात त्यांचं चरित्र टीव्हीवरती चालू आहे, तेही आपण पाहिलं पाहिजे. आता तुम्हाला कल्पना आहे का की भारत ऑस्ट्रेलियाची मॅच चालू आहे आता सकाळी सकाळी? क्रिकेटच्या मॅचेस पहा. अनेक आदर्श पुरुष आपल्याकडे होऊन गेलेत, आपल्याला याची कल्पना आहे. आपण त्यांच्या थोरामोठ्यांच्या जयंत्या आपण शाळेमध्ये साजऱ्या करतो, साजरा करता की नाही? मग आपण त्या ठिकाणी बोललो पाहिजे. मी आज जे काही आपल्यासमोर बोलू शकतो, मी असाच आपल्यासारखं बोलत गेलो, मग आज मी बोलू शकतो. माझी अशी इच्छा आहे की आपण या व्यासपीठाच्या माध्यमातून या व्यासपीठावर येऊन त्या ठिकाणी बोलला पाहिजे. आणि याच्यासाठी मी गुरुजनांना विनंती करेन की स्पर्धेच्या युगात, स्पर्धेच्या जगात जर टिकून ठेवायचं असेल तर आपण या मुलांना बोलतं केलं पाहिजे. कारण बोलाल तरच तुम्ही प्रगती करू शकाल. असं म्हणतात की बोलणाऱ्याचे चेने फुटाणे विकल्या जातात, अशी म्हण आहे. म्हणून आपण बोललो पाहिजे, अभिव्यक्त झालं पाहिजे. आणि हे अभिव्यक्त आपण केव्हा व्हाल? जेव्हा सन्माननीय शिक्षक वर्ग आपल्याला बोलण्याची संधी देईल, आपल्याला आपल्याकडून बोलण्याचा सराव करून घेतील. खेळाचं मैदान असेल तेही ठिकाणी सरावाला खूप महत्त्व आहे. बोलण्याची जी काही प्रक्रिया आहे, वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन आपण त्या ठिकाणी करत असतो. सर, मी आपल्याला विनंती करेल की जेव्हा केव्हा आपल्या शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा होतात तेव्हा एखादा जर कार्यक्रम असेल तर आमच्यासारख्याकडून प्रोत्साहनपर, हे तर बिचारे दिलीप देतो, अनिल देतो, परंतु आमच्यासारख्याकडनंही प्रोत्साहनपर तुम्ही त्या ठिकाणी बक्षिसांचं वाटप करा.
चालेल. चालेल चालेल चालेल.
ती संधी आम्हालाही द्या, जेणेकरून या लोकांचा, या मुलांचा, मुलींचा व्यक्तिमत्व विकास होईल आणि ते प्रगल्भ होतील. निश्चितपणे मी आपला जास्त वेळ न घेता आपण मला या ठिकाणी खरं म्हणजे काल माझा वाढदिवस झाला, दिवसभर दिलीप आम्ही सोबत होतो. खूप अनमोल असं सहकार्य आणि अथक असे परिश्रम माझ्या मुलाने, दिलीपने घेतले, अनिलने घेतले. मी निश्चितपणे आपल्या साऱ्यांचे आभार मानतो आणि पुनश्च एकदा आपल्याला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.